नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उद्यापासून प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. कोणाकडे 1.5 दिवसांचा असतो, कोणाकडे 5, कोणाकडे 7, तर कोणाकडे अनंत चतुर्दशीपर्यंत देखील असतो. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाची कोणती सेवा करायची आहे जी अनंत चतुर्दशीपर्यंत आहे ते पाहणार आहोत. भलेही तुमच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असू देत किंवा संपूर्ण अनंत चतुर्दशीपर्यंत असू देत, तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्या आहे श्रीपाद श्रीवल्लभ जयंती आणि त्या जयंतीनिमित्त आपल्याला कोणती सेवा करायची आहे, श्रीपाद श्रीवल्लभ जयंती कशी साजरी करायची या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी गणपती बाप्पा उद्या प्रत्येकाच्या घरात विराजमान होणार आहेत. काही कारणाने बऱ्याच घरात 1.5 दिवसांचा गणपती बाप्पा असतो, कारण अर्थात दोघे जण पण नवरा बायको काम करत असतात, त्यामुळे देवाची सेवा करण्या इतका त्यांच्याकडे वेळ नसावा म्हणून ते कदाचित 1.5 दिवसांचा गणपती घरामध्ये बसवतात. आणि काही घरामध्ये असं असतं की एक प्रथा आहे की जी कंटिन्यू करावी लागते, त्यामुळे ते 1.5 दिवसांचा. बघा, गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. अगदी तुम्ही दिवसभरात ही जी सेवा आहे कधीही करू शकता. उद्यापासून काय करायचं आहे, 21 दुर्वा असलेली आपल्याला एक जुडी तयार करायची आहे दुर्वांची, जी आपण अंगारकी चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना वाहतो. आता सगळीकडे खूप छान पाऊस पडून गेला आहे ना, त्यामुळे छान अशा दुर्वा हिरव्यागार अशा लुसलुशीत असतील बघा. तर ती अशी छान हिरवीगार अशी दुर्वा घ्यायची, त्यातल्या 21 काड्या काढायच्या, त्या छान बांधायच्या. आणि त्यानंतर आपल्याकडे जे हळदी कुंकाचं कुंकू हळद असते, तर त्या हळदीला थोडंसं पाणी घालून ओली करायची आणि त्या दुर्वा त्यामध्ये बुडवायच्या आहेत. तर ही सेवा जी आहे ना ती अतिशय प्रचिती देणारी, अनुभूती देणारी सेवा आहे. आणि ही सेवा जर तुम्ही संकल्पयुक्त केली, जर तुम्ही संकल्प केला कोणत्याही तुमच्या एखाद्या अडचणीसाठी, कोणतं काम व्हावं म्हणून किंवा तुमच्या एखाद्या शालेय प्रगतीसाठी मुलाच्या मुलीच्या, तर ह्यानी खूप फरक पडलेला आहे. मी शाश्वती देते की ही सेवा खूप अनुभूती देणारी आहे. त्यानंतर आपल्याला 11 आवर्तनं घ्यायची आहेत अथर्वशीर्ष स्तोत्राचे, जे गणपती बाप्पांचं आहे, जे नित्यसेवेमध्ये आहे. आता थोडेसे त्यामध्ये संस्कृत शब्द आहे, तुम्हाला जर अडचण वाटली वाचताना वगैरे तर तुम्ही सरळ यूट्यूबला लावून द्या आणि त्यांच्यासोबत जे म्हणणारे आहेत त्यांच्यासोबत तुम्ही ते थोडं थोडं तुम्हाला जितकं जमेल तितकं म्हणा. पण आता आपल्याला वाटतं की संस्कृत शब्द आहेत, मग एखादा शब्द चुकेल आपल्याकडून, आपला एखादा शब्द चुकला तर आपल्याला लगेच आपले गणपती बाप्पा शिक्षा करणार नाही आहेत, त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही किती मनापासून करताय, तुम्ही किती भक्तीने करतात हे देव पाहत असतो. नाही जमलं फक्त ऐका, यूट्यूबला लावा फोनवरती आणि आपल्याला ती 11 आवर्तनं घ्यायची आहे.
म्हणजे दुर्वाची जोडी जी आपण ओल्या हळदीमध्ये ओली हळद लावलेली आहे दुर्वांना पुढच्या भागाला लावायची, जो हिरवागार आहे त्याला, आणि ती आपल्याला उजव्या हातात घ्यायची आहे. 11 वेळेस आपल्याला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. 11 आवर्तनं करायचे म्हणजे काय, तर 11 वेळेस अथर्वशीर्ष म्हणायचं आणि एकदाच आपल्याला फलश्रुती घ्यायची आहे. आता काय होतं की आता आपण हे 10 दिवसांची गणपतीची सेवा करतो आहोत. काही महिलांना जर अडचण आली तर मग काय करायचं बघा. सर्वप्रथम पहिल्या दिवशी संकल्प करावा, गणपती बाप्पांना प्रार्थना करावी की माझ्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करावी आणि नक्कीच तुम्हाला त्या सेवेला सुरुवात करायची. मासिक धर्म आता आपापल्या माहिती आपल्याला माहिती असतं की इतके दिवस माझा मासिक धर्म आहे, किंवा कोणी म्हणते की ताई मी गावाला जाणार आहे तर मग गावाला करू शकतो का, तर होय, तुम्ही गावाला जर गावाला गेलात तर तेव्हा पण तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. तुम्ही जिथे जाणार आहे तिथे तुम्ही त्या सेवा कराव्या. काय करायचं आहे, जर तुम्हाला सांगितले की 11 आवर्तनं तुमच्या हातात दुर्वा ठेवायची आहे तर 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ती दुर्वा गणपती बाप्पाच्या चरणावर अर्पण करायची आहे आणि तुमच्या मनातल्या इच्छा बोलायच्या आहेत. त्यांना वाटतं की गणपती अथर्वशीर्ष थोडंसं शब्दांमध्ये, संस्कृत शब्दांमध्ये अवघड आहे, मग येणारच नाही, शब्द चुकतील, तर त्यांनी काय करायचं आहे, 11 वेळेस गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि ज्यांना येतं त्यांनी तर 11 वेळा म्हणायचंच आहे आणि शेवटच्या दिवशी जेव्हा अनंत चतुर्दशी आहे तेव्हा नक्कीच तुम्हाला त्याची फलश्रुती म्हणायची आहे. आता जेव्हा तुम्ही सुरुवात करणार, कुठेतरी 5 दिवसाचं करणार असाल तर 5व्या दिवशी तुम्हाला त्याची फलश्रुती म्हणायची आहे आणि या पद्धतीनं तुम्हाला ती सेवा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी सामूहिक अथर्वशीर्षम पठण केलं जातं, तर तुमच्या जवळपास जर असेल ना तर आवर्जून तिथे तुम्ही सेवेला जा. सामूहिक सेवेची, केंद्रातल्या सेवेची तर खूप प्रचिती आहे आणि त्याचं जी फलश्रुती, जी प्रचिती आहे ना ती आपल्या हजारपटीनं जास्त असते. सामूहिक सेवेचं खूप महत्त्व आहे. जर तुमच्या जवळपास केंद्राजवळ असेल किंवा कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरात आवर्जून ह्या सेवेचा भाग व्हा आणि नक्कीच वेळात वेळ काढून ही सेवा करा. आता उद्या आहे श्रीपाद श्रीवल्लभ जयंती. तर श्रीपाद श्रीवल्लभ यांची जयंती तुम्हाला माहिती आहे की श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म चित्रा नक्षत्रावर झालेला आहे आणि चित्रा नक्षत्र महिन्यातून एकदाच येत आहे. आणि जे उद्या आहे श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त महाराजांचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचं जन्मठिकाण आहे पिठापुरम आणि त्यांची जी कर्मभूमी आहे ती कुरवपूर. तर आता याचं औचित्य साधून आपण तुम्हाला उद्या गुरुचरित्रातला जो 5वा अध्याय आहे तो तुम्हाला पठण करायचा आहे. अर्थात आता उद्या तुम्ही म्हणाल की भरपूर कामं असणार आहे, सगळ्यांना गणपती बाप्पांच्या आगमनाची पूजनाची गडबड चालू असेल, पण उद्या अगदी 4 वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी पहाटे उठून जरी पठण केलं तर चालतं. फक्त दत्तसेवा दुपारी 12 ते 12:30मध्ये आपल्याला करायची नाही हे माहिती आहे. तुम्ही कधीही ही सेवा दिवसभरामध्ये करू शकता. काही नाही, अध्याय 5वा तुम्हाला पठण करायचं आहे आणि हे पठण करून झाल्यानंतर तुम्हाला बघा चित्रा नक्षत्रावर बऱ्याच वेळा असं पाहिलं गेलं आहे की चित्रा नक्षत्रावरती जो कोणी औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालेल त्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतातच. मग तुम्हाला याचंच औचित्य साधून उद्या चित्रा नक्षत्र असल्यामुळे तुम्हाला ही उद्या जे काही औदुंबराचं झाड अगदी तुमच्या घराजवळ छोटं मोठं असेल किंवा केंद्रात जात असाल तर तिकडे तर औदुंबराचं झाड तुम्हाला मिळेल. केंद्रात, मंदिरात कुठेही जाऊन तुम्ही ही प्रदक्षिणा करू शकता. तुमच्या घराजवळ असेल तर अतिउत्तम. तुम्हाला काय करायचं आहे की 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणत तुम्हाला ह्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि बघा औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा इतकी उच्च कोटीची सेवा आहे असं डोळ्यांनी अनुभव घेतलेले आहेत की काही मावशी आहे ज्यांना एक पाऊल चालता येत नाही आहे आणि त्यांनी औदुंबर वृक्षाची जी सेवा म्हणजे सुरुवातीला एकच, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग 2 2 3 असं घालत गेल्याने आज त्या मावशी ठणठणीत आहेत आणि 108 प्रदक्षिणा न चुकता औदुंबर वृक्षाचं त्या घालतात. औदुंबर वृक्षाची माहिती खूप आहे, त्यामुळे तुमच्याकडे जर औदुंबर वृक्ष असेल तर नक्कीच तुम्ही ती सेवा करायला पाहिजे. तुम्हाला काय करायचं आहे, प्रदक्षिणा घालायच्या आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. ज्यांना हे करणं शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे, 11 प्रदक्षिणा घाला किंवा 21 घाला किंवा 51 घाला, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही तुमच्या तुमच्या वेळेने तब्येतीनुसार करा. पण आता 108 प्रदक्षिणा कशा घालायच्या, तर आपण माळ जसं जप करतो ना, एक प्रदक्षिणा घातली की मग एक मणी खाली घ्यायचा, दुसरी प्रदक्षिणा घातली की दुसरा मणी खाली घ्यायचा. ह्या पद्धतीनं आपल्याला अगदी सावकाश ह्या प्रदक्षिणा उद्या घालायच्यात. अजिबात गडबड करायचं नाही, माझं हे काम आहे ते काम आहे तेवढं आहे असं करायचं नाही. ज्याला जेवढं जमेल पण ते खूप मनापासून करायचं आहे. बघा सिद्ध मंगल पादुका पूजन यांच्याबद्दल सगळ्यांनी ऐकलं आहे. खूप भाग्यवान लोक आहेत जे सिद्ध मंगल पादुका पूजन करत असतात.
पण वेळेअभावी, पैशाअभावी आपण एवढं सगळं करू शकत नाही. मग जर तुमच्याकडनं ही सेवा झाली तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. पण ज्याच्याकडनं ही सेवा झाली नाही तर त्यांनी नित्यसेवेमध्ये सिद्धमंगल स्तोत्र जे आहे ना ते पठण करायचं आहे. याचासुद्धा खूप प्रभावी अनुभव आलेला आहे. सिद्धमंगल स्तोत्रम आयुष्यात सगळं चांगलं घडावं, सगळं मंगलदायी घडावं म्हणून सिद्धमंगल स्तोत्र पठण करायचं असतं. सिद्धमंगल स्तोत्रम याच्यात श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या आई वडील, आत्या, काका यांचा सगळ्यांचा उल्लेख आहे. खूप सुंदर असं श्रीपाद श्रीवल्लभ उद्या यांची आवर्तनं म्हणजे जे तुम्हाला एकदा पठण करायचं आहे किंवा 5 वेळा करा किंवा 11 वेळेस करायला तुम्हाला जसं जमेल त्या त्या पद्धतीनं तुम्ही त्या सुद्धा आवर्तनं घेऊ शकता. नसेल तर एकदा तरी पठण केलं तरीही चालेल. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. तर ह्या मंत्राचा आपण 11 वेळा किंवा 51 वेळा, 108 वेळा जप करायचा आहे. बघा आता महिलांनी उद्या भरपूर कामं आहेत, गडबड असणार आहे, मलाही माहिती आहे, कारण माझ्या घरी पण गणपती आहेतच, सर्व सेवा आपल्या घरी पण होतातच स्वामी महाराजांच्या कृपेने. पण उद्याचा दिवस देखील खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे उद्या आपल्याला जितकी जमेल तितकी सेवा करायची आहे. शेवटी करता करविता तो परमेश्वर आहे, ते स्वामी महाराज आहेत, त्यामुळं सगळं महाराज आपल्याकडनं जेवढी सेवा होईल तेवढं करण्याचा आपण प्रयत्न करावा. बाकी मला माहिती आहे उद्या खूप कामं आहेत, खूप जास्त लगबग आहे, पण ह्यातली जितकी जमेल तितकी सेवा नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. जमेल तेवढी सेवा करा आणि ज्यांना उपयोग होईल त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रोजच्या रोज येत असतात. त्याचसोबत स्वामी महाराजांच्या सेवा आणि आपल्या चातुर्मासातील सणवार, व्रतवैकल्य जे काही आहेत जे आपण केले पाहिजेत, प्रत्येक घरोघरी आपली संस्कृती गेली पाहिजे, त्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. आणि सर्व माहिती ही जी मी सांगते ती सर्व माहिती दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ सेवा मार्गातील आहे. ह्या सर्व सेवा आपल्याला गुरुमाऊलींनी आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. अशाच सर्व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.